सर्वांचं सहर्ष स्वागत. त्यांच्या समवेत समवेत मनीषा संघटक, सुरेखा धावडे उपशाखा संघटक, तेजल दलाल, सुषमा छेडा, वर्षा ओपले, प्रतिभा कोरके, मालती जाधव, सुकन्या शेट्टी, स्नेहलता लाड, अलका लाड, अर्चना इंगुले, उषा पटेल, स्नेहा शिगवण, मंदा वराळे, गायत्री कोकणे, प्रभा मिश्रा, अंकिता शेटे, मोहिनी सकपाळ, रुपाली मोरे, जमीला शेख, निशा उपाध्याय, मनीषा पटेल, पायल पांचाळ, पुष्पा मकवाना, मनस्वी बंदरकर, सुषमा मोरे, सविता शर्मा, शबाना शेख, मीना पवार, अनुराधा नेहरकर, अश्विनी जाधव, मनीषा संकपाळ, सुनील
हो दादा, हो बाजूला वा. राईट अँड लेफ्टला थांबा ना. गाव आहे. हा हा टाकतो. दादा तिकडे अजून लेफ्टला वा तुम्ही. ए दादा ना, ए मित्रा, असे वा ना अजून थोडे. लेफ्ट राईट वा तुम्ही. हो दादा. रेकॉर्ड रेकॉर्ड कर. हा.
हॅलो, गुलाब देशमुख, लीला शर्मा, मीना बारुआ, मालती, चिका सोनी, पुष्पा मकवाना, जोशी, हरसोरा, नम्रता खोलकर, शोभा गांधी.
ए
इकडे महिला भगिनीचा शिवसेनेमध्ये आदरणीय साहेबांच्या उपस्थितीत प्रवेश होत आहे. हर्षद कारकर, वार्ड क्रमांक सहा, विधी समिती माजी अध्यक्ष, मुंबई महानगरपालिका व पत्नी सौ दीक्षा
कारकर या दोघांचा शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश या ठिकाणी झालेला आहे. त्यांच्या समवेत शेकडो उबाठातून शेकडो शिवसैनिकांचा प्रवेश आदरणीय उपस्थित या ठिकाणी झालेला आहे. आपल्या समोर हर्षद कारकर कारकर आपले मनोगत व्यक्त करतील.
महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करून शिवसेना प्रमुख वंदनीय balasaheb thackeray यांना नतमस्तक होतो. आपले धर्मवीर आनंद दिघे साहेब यांना नमस्कार. आणि शिवसेना पक्षाचे मुख्य नेते आणि महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या उपस्थितीत आज मी प्रभाग क्रमांक सहाचा नगरसेवक आणि माझी मिसेस दीक्षा कारकर जे युवासेना कार्यकारिणी सदस्य आहे, तर आमच्या संपूर्ण कार्यकर्त्यांसमवेत आज आम्ही शिवसेना पक्षामध्ये प्रवेश करत आहोत. याचं कारण एकच आहे की प्रभागामध्ये काम करताना बऱ्याच गोष्टी आम्हाला जाणवत होत्या आणि फक्त जनतेसाठी आणि जनतेच्या विकासासाठी आम्ही हा निर्णय घेतलेला आहे. सन्माननीय एकनाथ शिंदे साहेबांचं मुख्यमंत्री होतं तेव्हा साहेबांची जी कार्यपद्धती आम्ही डोळ्यांनी समोरून पाहिलेली आहे, अक्षरशः ग्राउंड लेवलवरती उतरून साहेबांनी काम केलेलं आहे आणि असं मुख्यमंत्री महाराष्ट्राला लाभणं हे आपल्या सगळ्यांचं भाग्य आहे. आणि आम्ही साहेब पक्षामध्ये प्रवेश करत आहोत हे फक्त आणि फक्त आपल्या कार्यपद्धतीवरती आणि आपल्या नावासाठी आम्ही या पक्षामध्ये प्रवेश करत आहोत.
आपला आशीर्वाद आणि प्रेम साहेब सदैव आमच्या संपूर्ण कार्यकर्त्यांवरती आणि आमच्या शाखा क्रमांक सहा वरती नेहमी असू द्या, हीच इच्छा व्यक्त करतो, हीच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हॅलो.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. आज हर्षद प्रकाश कारकर, मुंबई महापालिकेचे नगरसेवक आणि पदाधिकारी, विधी समितीचे अध्यक्ष आणि सौ दीक्षा हर्षद कारकर, युवा सेना कार्यकारी सदस्य, महिला आघाडी उपविभाग संघटक यांनी त्यांच्या अनेक पदाधिकाऱ्यांसह या ठिकाणी शिवसेनेमध्ये प्रवेश केलाय. मी त्यांचं मनापासून स्वागत करतो, मनापासून त्यांना शुभेच्छा देतो. हर्षदला एवढंच मी सांगतो की तू जे इथे मनोगत व्यक्त केला आणि विश्वास व्यक्त केला त्याला कदापि तडा जाणार नाही. मुख्यमंत्री असताना जे काम केलं तेच आता उपमुख्यमंत्री असताना तेच काम करतोय आणि त्यामुळे आपलं शेवटी सर्वसामान्य माणसाची नाळ आपली जुळलेली आहे. तुमच्या भागाचा विकास आणि या ठिकाणी आपल्याला तुम्हाला जे काही भागातल्या लोकांना मूलभूत सोयी सुविधा देण्याचं काम यासाठी आपण विश्वासाने प्रवेश केलेला आहे. साईनाथ नगर, पुष्पविहार कॉलनी, रेल्वे झोपडपट्टीचा प्रलंबित विषय जो आहे आणि ओरीपाडा रस्ता रुंदीकरण विषय, इतरही जे काही विषय असतील ते प्रलंबित विषय सोडवण्याचं काम आपण महापालिका, नगर विकास आणि शासनाच्या माध्यमातून करू, ही ग्वाही आपल्याला देतो. पुन्हा एकदा आपल्याला सगळ्यांना शुभेच्छा. तर आता तुमचा वॉर्डामध्ये जे काही काम सुरू करायचं ते सुरू करा, त्यालाही जे काही आवश्यक सहकार्य आहे ते सगळं मिळेल, काळजी करू नका ताई. आणि तुमच्या सर्व कार्यकर्त्यांचं मनापासून मी अभिनंदन करतो. वॉर्ड असा करा, मुंबई महापालिकेमध्ये नंबर एकचा वॉर्ड झाला पाहिजे तुमचा, असं या ठिकाणी आपल्याला करायचं आहे. पुन्हा एकदा सर्वांना खूप खूप शुभेच्छा, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.